Kala Darpan News.
श्री महालक्ष्मी देवी मंदिरातील मनकर्णिका कुंडाचे काम 3 महिन्यात पूर्ण करा. श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिराच्या परिसरात असलेले मनकर्णिका कुंड खुले होण्यासाठी श्री महालक्ष्मी देवस्थान भ्रष्टाचार विरोधी कृती समितीनं पत्रकार परिषद, निवेदन, आंदोलन याद्वारे आवाज उठवला होता. अत्यंत खेदाची गोष्ट म्हणजे अत्यंत पवित्र अशा या कुंडावर शौचालयाचं बांधकाम करण्यात आलं होतं. देवी भक्तांच्या उद्रेकातून या शौचालयाचं अनधिकृत बांधकाम जून 2016मध्ये पाडण्यात आलं. यानंतर वर्ष 2021मध्ये हे कुंड खुले करण्याचं काम चालू करण्यात आले. 4 वर्षानंतरही या कुंडाचं काम अद्यापही अपूर्ण आहे. तरी पुढील 3 महिन्यात कुंडाचं काम पूर्ण करावं अशी मागणी श्री महालक्ष्मी देवस्थान भ्रष्टाचार विरोधी कृती समिती, हिंदू जनजागृती समिती आणि महाराष्ट्र मंदिर महासंघ यांनी निवेदनाद्वारे पश्चिम महाराष्ट्र देव देवस्थापन व्यवस्थापन समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे यांच्याकडे केली आहे. कुंडाची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी शिष्टमंडळानं पाहणी केली, त्यानंतर ही मागणी करण्यात आली. याच समवेत शिष्टमंडळानं श्री महालक्ष्मी मंदिर आणि देवस्थान व्यवस्थापन समितीच्या अन्य प्रश्नांवर विस्तृत चर्चा केली. निवेदन स्वीकारल्यावर शिवराज नाईकवाडे म्हणाले, मनकर्णिका कुंडाच्या सुशोभीकरणाचं काम आम्ही गतीनं करत असून हे काम 3 मासात आम्ही पूर्ण करू, तसेच भाविकांना चांगल्या सुविधा देऊ. मनकर्णिका कुंड हे प्राचीन काळापासूनच श्री महालक्ष्मी शक्तिपीठावर असून लक्षावधी भाविकांचं हे श्रद्धास्थान आहे. करवीर महात्म्यांमध्ये या कुंडाचं वर्णन आलंय. अगस्ती ऋषी आणि त्यांची पत्नी लोपामुद्रा यांनी या कुंडात अनेक वेळा स्नान केलंय. पूर्वी या तीर्थातील पवित्र पाणी श्री महालक्ष्मी देवीच्या अभिषेकासाठी वापरलं जात असे. तरी हे कुंड लवकरात लवकर खुले करून येणाऱ्या भाविकांनी त्याची पूर्ण माहिती होण्यासाठी मनकर्णिका कुंडावर आणि त्यांच्या धार्मिक महत्त्वाचं दर्शवणारे फलक आणि त्यांची छायाचित्र लावावीत अशी मागणीही याप्रसंगी करण्यात आली आहे. याप्रसंगी हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड समन्वयक श्री सुनील घनवट, शिवानंद स्वामी, मंदिर महासंघाचे कोल्हापूर जिल्हा सहसमन्वयक अभिजित पाटील, हिंदू महासभा जिल्हाध्यक्ष राजू तोरसकर, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे अशोक गुरव, हिंदू महासभेचे मनोहर सोरप, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे सर्वश्री आनंदराव पोवळ, अमर जाधव, शरद माळी, मराठा तितुका मेळाव्याचे श्री योगेश केरकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख संभाजीराव भोकरे, करवीर तालुका प्रमुख राजू यादव उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.